याडीर दरवाणी 21 रुपया विलास भुरार राठोड 21 रुपया छाया विलास राठोड 21 रुपया विठ्ठल विलास राठोड 21 रुपया सुनील चौहान 51 रुपया रमेश राठोड 51 रुपया आणि श्रीराम चव्हाण हरेसाम जी 21 रुपयांनी धन्यवाद सुंदर सतोसताई वी भेट आमार सुभाष बालचंद राठोड हरेसप दे 51 रुपयांनी भगवान सीताराम राठोड हरेसप दे रुपया धन्यवाद धन्यवाद करम आई बाप दोया हेनु दो महाराज गरीब छ आमार घरन दचो हा भजन खाली पिसा मस्त बोल पिसा न विहे तो दाळ दूळ काई भी दो लच मारा ठाहो नी दाळ धो बाजरी जार काही आम काही मांगेन तड यायचा मांगेन कोणी आयन कसे न्हायची माराज खोकाई आओ आप तेच ताने कसे न्हायचे आपण मांगेवाळ सकाळचं मांगेवाळा गोसाई मन आपण काई फरक खोकाई गोसाई दाळ मांगाचा ना आपण राहतो मागचा रा फरक चाली

हेलो हेलो बरोबर माय बाप पाणी माई माइ कतरा जीव जंतुरो जर अंदाजे भरस हा बाणी हो हा और मापती बात मिटकी र मिटकारा दिंडो धामल अनेक अनेक कीडा मकोळ र छ हा 11 जल भोगावा और विचार जर की दे तो संत महात्मा केला लाग ओके ये फेरा पौणगास की आत्मन मराळस काय हां छेनी याडी जीवंत छ तमाम जिवंत मरेवाळ आत्मा मरेनी करा संत केला कटेनी तुटेनी बळेनी बाळेनी काय हे नियनी पिये सोयनी आत्मा अंबरच अंबरच अंबर याडी अंबरच मरण माझे मरून गेले माझे गेले अंबर अंबर वा आत्मा मरेवाळा छान पक्षवा जन्मच नऊ लक्ष येऊ नये वृक्षामध्ये घ्यावा दहा लक्ष भोगावा पक्षामध्ये शाबाश अकरा लाख सेवनी जल, जल, जल। पाणीरमय कीडा मोकडा भोगण लागिए हा 20 लाख सेवनी कीडारमय लेण लागिए शाबाश कोणी के महाराज पण हाय फेरा फे... चुकाय सरो संत चुकाय वाह रे वाह ईश्वर सिंग बापू चुका नाको हा महाराज चुका नाको जीतालाल महाराज चुका नाको मौली चुका नाको हा आपण तरी हा चुकाय जाय ह योगानंद बापू चुका नाको वाह शिवचरण बापू चुका कारण ध्यान ध्यान सांभाळो हा घाणे दुरे दियाए फराणा फेरा I'm a लक्ष येऊनि कीटकामध्ये घ्यावा चार लक्ष येऊनी मानवा भित्री शाबाय नामा नर न जीवाचे मात्र केले पुढे असो नर जन्म असो मानव जन्म पिसा कमालिया हा कोटी ती धन खेत वाडी सदा ले, ले, ले सब ले, ले माराय पण विश्वर मा एकच वस्तू मिळेल कि मनग्या पिसा ती मळे आणि जर पिसा ती जर मळतो हा तो कचरा तरी फिसा वाढतो महाराज हे याडीनं हा तीनी बेटा पिसाती हॉटेल होटल ले आवली हावडी पिसादी मन के म्हणत होतो पिसाती काई चाले नी महाराज को कई पिसाती चालतो तो काही लोक वसीला गा देते भगवान एका काही दस पांच लाख रुपया लेला हाँ हाँ हा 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 अमार डोकरी ले जो मत वा अमार याडी ने लेजो मत वा एकदे कोण टाकान ती डोकरी दे गरीब हा गरीब जरकन पिसा छे वाह वा बोलले दो हा हनु केते आज आजी आजी जी पिसादी जर चालतो हा वसीला वा तो मन क्या बुडो वे तो कोणी हु काय भगवान एन केते 10 लाख रुपया लेला <laughs> पण मन मोठ्या रोज रेतो <laughs> बरोबर छे नी हा पिसादी काही हे नी आजी जी पिसादी जर वशिला चालतो वा लटा ढोळे येते कोणी काय करे छे नी एक रुपया लाख एक लाख रुपया लेला वा पण मार लटा काळेज रे तो भगवान ढोळे मत कर

उत्तम नरदय पाया प्राणी इसका हित कचू कर ले हित कर मन क्या एक दन जाए वाल एक दन जाए गाने दूरे दिया है भगाना भेरा करो सो नो करलो मात्रा मत करो खुरी गई हा हा असो जल म पुना छेनी अब हमो बेशक गारंटी छे काही छेनी छे काही गारंटी सुभाष महाराज आटा के ति मन खमरोस के बाटी खातू खातू मन केरो भरोसा छे छेनी कोन दिवस एल कैसा हा नहीं देहाचा भरोसा भरोसा मई बाप कारण जत्रा जमे वत्रा परमार्थ कर हा कोणी जमे वत्रा जमा वाह हो भगवान खरी गाई साधू संत जीवन पुन्हा सुंदर वर्णन केले सुभाष महाराज होई हो कथराही जरी कमाय आपण तो शेवट खाली हात एक दिन संत केला ने निजे कमाया है दुसरा भी खाएगा वाह खाली हाथ आए बंदे खाली हाथ जाएगा सिद्ध जागे प्रेमानुस वाह हो वाह मनी काय साते मायेस पस भगवान नाम स्मरण कर वाह वाह हे सत्य वळंगा सारंग धरू नाहीतरी संसारू जेलरया वाह वाह कोई हा छे नी सारंग मजी भगवान नाम ल हा वा गनगोर कोई असी पक्षी मशान भूमि पर्यंत रस वा रे काल देटो एक जागे हा देठो मन क्या प्रेम कतलो करो हा व नी हम मौतेब गे के मौतेब गे, गे, गे।, गे। वारे वा रे वा अन मौतेब गे तो वो दिचार छोरी हा वो एक बापु छोरी रा हा वनी हन मै अग्निम कुदीन कर वा वा ओन मन क्या पकडे सताट जणा पकड़ में सताट मन क्या पकड़े हा बोला कई प्रेम च बा मको आ म क्याला को छोड़ो मको आप प्रेम प्रेम उनने छोड़ो हा तम सरको होटो वा अब म पकड दे की न अंगारे साम धकलो अग्निशा साम रो होटो फोड जन खीचड़ रेते काई जन आंगर पकड़ री म धकलो जन काय होटो फोड़ी अन वतराम वा मोठो क्या अंडर पांच लीटर प्रदीप हावे नी ओम डीजल ला मेल दे और डीजल नाक दिन अन और लगा दिन है मैं फेंक दिन छोरा किन्हीं मालम में चीनी किन्हीं ज़माने में चीनी मैं फेंक वाह फेंक दिन है आवाज़ हुई हा हा हाँ हाँ दस दस आवाज़ और टोप रही है ना वो सो आवाज है वो रहा जन ये धोती वाला न पेंट वाला न जेम डाखरी न बोंगाली न कहीं डोकरा उठो कला <laughs> आज ये बोंगाले वो कहीं छोरी रोरी थी आधी डोकरी पामडी वाले ओडी दे फळाटी माडा की के डोकरा निसतो आंडरे ले पर धास रे कोई चटी धोती आडा की मार सदा चप्पल में मिले आवत यार भी चप्पल का मागे जिमेर सिम बोंगा आड रे आणि जे रोय वाली हते काय वो तो शेरे अंगर गाटी मरी गला आ बचानी हाव ने डोकरा निकी लाल आयो खाला ला। जन हे सुकाचे जन <Schoonanye शुका चे> दिले घेतल्याचे अंत काळी नाही कुणी झाल्या शक्ती नाग डोळे गळतीला सांडोनिया पळती रांडा वा। पोरे वा बाईल मध्ये खर मरता तरी बरे नासविले घर थुंकिया बाबा अनु केसता हम्म हवा आह लड़ती सटा को है ना आरो किचरो <laughs> हवा वर्षा ये नो रा बंदे हरो हेलो ये भजने बदले में राम लखन चौहान हल्ली मुकाम बीड ये नो सामने एक काउंटर पे आते धन्यवाद चालू भजने शुरू कराना कहाँ कलेरी

Watsonia. on शाबा गगळेरी सोनाबा आवाज वाया सुंदर मलीच ऐकाया वा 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 हो oh. हॅलो हा मोठ पोती परिवार उषा संतोष जाधव एका रुपया काकडा तेजस्वी संतोष जाधव एकतीस रुपया सुमित संतोष जाधव एकतीस रुपया सुलाबाई चौहान ने एकावन रुपया आणि हरिभाऊ चौहान एरे सांगती एकवीस रुपयामुळे धन्यवाद धन्यवाद जाळो टळे देहे काळाचा जाणार शेवटी याची धरून चा मिठी गोडी काय वाहे काळे रोच धन है कबिरेट माय बाई बघ जा काहीवर पकड्या वाच गे शरीर आपण दस रुपया जरी उष्ण आधीने तो परबत दिला पण लगेच मंगलाचा उष्ण पिसा देदाय लगेच मंगलाचा लगेच मंगलाचा म्हणजे पंचततयोर भगवान परमात्मा उष्णा दिनो जो उष्ण हा बगर दिला दिवदान त्याचे करीन चिंता नाही दान देदा जीवंच हा पाच काय पर प्रेम करी उघड देदा 1 रुपया कोण लिदो वा

याडी यायचा कि वर थोडा की, की भजन गावा आज काळे आज काळे रो हॅलो पाय ही भेट पळी राम चौहान समधी एका रुपया आणि राम राठोड एरे समधी एक धन्यवाद धन्यवाद माय बाप तुम्हाला पगेन हात लगा देऊ हॅलो हा या तरुणच घणे हवाडी यात हे पूर्ण तरुणच एक वेळेस मत जाओ टोटल जवान आता हा हावडी એક વેલે સ્તીરતે ન મત જાવ હા એક વેલે ધામે ન મત જાવ હા પણ યાદી બાપેર સેવા કરસે રો મત માય બાપ હા ને યાદી બાપેર સંભાળો યાદી બાપે શ્રી દેવ જગેમ છે ની છે ની એ જલમેપુર તા દેવ છો યાદી બાપેર ને સંભાળો યાદી બાપેર ને કદી જાયદો મત વા તમે કદી જાવ મત કાકી પણ યાદી બાપ બે સદેર છે महाराज સેવા કરે સર યાદી બાપ બે છે ને महाराज હમ બાપજાર ગામને જાતો વેન ઓવડીતી લઈ જમ રમ તો આ તો વે ઓર સેવા કુ કરેરો જે વાવડી પાણી છે આંગાડી માતો ફીતો છે આરો ને વેગી સેવાડી શ્રી માયા જગ્યા